आज माशाचा वार आहे. मी काय काय मासे आणले तुम्हाला दाखवतो आता. हे बांगडे आहेत, ताजे फडफडीत बांगडे गावलेत आहेत. तऱ्हेतऱ्हेचे मासे आणलेत आहेत. बाबाची पाहुणे येणार आहेत कोल्हापुरातनं. हे बघा बांगडे बघा, आता तुम्हाला दाखवतो. हे बघा इकडे या, ताजा फडफडीत बांगडा आहे, शेकडा बघा दाखवतो तुम्हाला. हे बघा लाल आहेत लाल. हे बघा हे झाले बांगडे. आणि कांटा आणलेत आहेत, कांटा पण ताजे आहेत बघा. हे बघा. त्याच्यानंतर हे आणले करली, ती कापून आणली मी, ती पण एकदम बघा ताजी आहे. आणि आणलाय खवला गेजर, तो पण कापूनच आणलाय. हे बघा लाल बघा कसला आहे तो.
एकदम ताजा आहे.
होय, ही जरा कांटाची साईज मोठी आहे, म्हणजे तळायला एक, एक नंबर. बारके असतात ना बारके, डोका काढायचा तळायचा डायरेक्ट खायची सुरुवात करायची. हे कसे जरा मोठा कांटा आहे बघा, चवीला एक नंबर. आणि ही करली, आता तुम्हाला वाटेल याच्यात काटे नाही आहेत, बाहेरून बघा, पण तळायला खायला गेलात ना लय काटे असतात याच्यामध्ये, पण चवीला एक नंबर लागते.
होय, भरपूर काटे असतात.
करली कशी खायलाच मजा. काटेरी बांगड्याच्या डोक्याचं कालवण करायचं आणि ही करली तळायची, गरमागरम भात खायला एक नंबर. गेजर बघा कसा लाल लाल आहे, एकदम ताजा गेजर आहे. गेजराचे कसे दोन प्रकार करायचे, तळायचे पण आणि सुकं करायचं. आणि गेजर कसा खवला घ्यायचा, बिबिया कसं वरती रेषा असतात वरच्या बाजूला, आणि खवला कसा प्लेन असतो निळा, म्हणजे निळसर असा प्लेन असतो, तो घ्यायचा खवला. ओळखताना ओळखायचा असा लाल लाल ताजा आहे गेजर एकदम.
करली मासे तळून घेतलेत आहे. आता आपण बांगडे पण तळून घेऊया. करलीचे मासे झालेत आहेत आणि हे बघा मीठ मसाला पण लावून घेतला आहे, सगळं कोकम तिखट मीठ असे बांगड्यांना लावून घेतलं आहे. पण मी आज रवा फ्राय नाही करणार आहे, असा मसाला फ्राय करणार आहे. का हवे?
हा, मस्त लागतात.
हां, मस्त लागतात असे. हे बघा असे लावून घेतलेत आहेत मस्त सगळे बांगडे. असा मस्त लावून घ्यायचा असा मीठ मसाला बघा, तर ना बांगड्यांना चव लागणार काय हवे?
होय, तरच चव लागणार.
हां, मग असे अक्केच ठेवलेत आहेत. आता आपण तळून घेऊया.
म्हणजे हे मसाल्यातले, हा म्हणजे रवा फ्राय केलेले असतात ना ती कसं, हा ते वेगळे.
ते वेगळे. हां.
बघा दिसतातच भारी आहे बांगडा मसाला फ्राय. काय हवे
मस्त दिसतायत.
मासे खायचे तर आमच्या कोकणातच. काय हवे.
अगदी बरोबर.